मोहोळ तालुक्यात रस्त्याच्या कामात कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली असून प्रशासकीय अधिकारी आणि ठेकेदार यांनी संगनमताने रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे करून कोट्यवधी रुपयांचा अपहार केल्याचा खळबळजनक आरोप बळीराजा शेतकरी संघटनेचे रमेश भोसले यांनी केला असून तातडीने याची चौकशी होऊन दोषींवर कारवाई झाली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी पंढरपूर लाईव्हशी बोलताना दिलाय. बघा नेमके भोसले यांची पुढील प्रतिक्रिया.
मी बळीराजा शेतकरी संघटना maharashtra राज्य सोलापूर जिल्हा प्रमुख रमेश भाऊ भोसले, मुक्काम पोस्ट पापरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां. हं.
मी पापरी ते पेनू रस्त्याचे वेळोवेळी निवेदन दिलेलं असताना सुद्धा तो काम निकृष्ट दर्जाचं झालेला आहे. त्या साईटला नळ्या टाकायच्या असताना सुद्धा त्यांनी नळ्या टाकलेल्या नाहीत.
नेमकं काय निकृष्ट दर्जा झालं? हां.
आम्ही त्यांना वेळोवेळी सांगतोय आणि त्यांनी पावसात कार्पेट केल्यामुळे रस्ता पूर्ण खराब झालेला आहे. तर हा काम कमीत कमी चार कोटी रुपयाचं काम आहे.
किती रुपयाचं काम आहे ते?
ते चार कोटीचं काम असताना सुद्धा ह्यात शासनाचे अधिकारी ठेकेदाराला संगमताने त्यांच्या हिशोबानंच रस्ता करायला होतात, हे आमचा आरोप आहे.
बरं. हां. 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 कधी झालंय काम हे?
ही काम होऊन साधारण एक चार ते पाच महिन्याचा कालावधी झाला.
पाच महिन्यात उखडलाय रस्ता.
हो, रस्ता पूर्णपणे.
आता मागणी काय तुमची?
आमची मागणी आहे की शेतकऱ्याला ये जा करण्यासाठी जी तेरा नळ्याचं एस्टिमेट आहे त्या एस्टिमेट प्रमाणे शासनाच्या ती नळ्या टाकून रस्ता परत करण्यात यावं, ही आमची पोटतिडकीची विनंती आहे गावकऱ्याची.
हां. बरं.
त्या रस्त्यावरती एक सहा ते सात गावाची रहदारी असते, त्या रस्त्याला अपघात होण्याची सुद्धा शक्यता आहे.
बरं.
जो बनाचा वाडा म्हणला जातो ते तर पूर्णपणे गेल्या वीस वर्षापासून आहे असा रस्ता आहे, त्याच्यामध्ये काही बदल केलेला नाही त्यांनी.
हां. हां. हं.
तर ह्याच चार लाखाच्या एस्टिमेटमध्ये ते रस्ता त्यांनी करून द्यावा आणि त्या एस्टिमेटमध्ये त्याची तरतूद सुद्धा आहे.
बरं. बरं.
असं वेळोवेळी आम्ही अधिकाऱ्याला सांगत असताना सुद्धा अधिकारी म्हणतात की एस्टिमेट बघून तुम्हाला सांगतो, हे करतो. तर एस्टिमेट माझ्या स्वतःकडे आहे ती.
हं. हं, हं.
अधिकारीच मला म्हणतात की ती एस्टिमेटमध्ये असेल तर आम्ही करतो, तुम्ही एस्टिमेट आम्हाला दाखवा.
हं.
आता अधिकाऱ्याकडे एस्टिमेट असताना आमचं दाखवायचा काय संबंध आहे तिथं? काहीच नाही ना.
बरं, बरं. हां.
जिथं आम्हाला चुकीचा मार्ग वाटतो तिथं आम्ही ते निदर्शनास आणून देतो की साहेब इथं चुकीचं झालं, ही थोडं व्यवस्थित करून घ्या.
हां. हां.
तर ह्याची काय दखल घेणार आहेत. तर त्यामुळे मी उद्याच्या येणाऱ्या पंचवीस तारखेला जिल्हाधिकारी साहेब, पी डब्ल्यू डी, पालकमंत्री, मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन
हं. हां.
पंचवीसला निवेदन देऊन मी सव्वीसला ते सत्तावीसला उपोषणाला बसणार आहे.
ठीक.
एवढीच माझी अपेक्षा आहे की पोटतिडकीनं बोलतो मी साहेब, शासनाला सुद्धा माझी नम्र विनंती आहे की हा रस्ता एस्टिमेट प्रमाणे करून द्यावं. चार कोटी रुपयाचा रस्ता आहे, ह्याच्यात थोडं बारकाईने येणाऱ्या चालूच्या आमदारने सुद्धा लक्ष घालावं आणि ते रस्ता तत्काळ व्यवस्थित करून घेऊन त्याची चौकशी लावण्यात यावं आणि अशा अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी.
हं.